नमस्कार, मी मयुरेश वाघ. आज चोवीस फेब्रुवारी आहे. आपल्याला माहिती आहे विरार रेल्वे स्टेशनचा परिसर स्वच्छ सुंदर राहावा, चांगला राहावा, फुटपाथ असावेत, लोकांना चालता यावं, लोक तिथून व- व्यवस्थित अ, रेल्वे स्टेशनकडे अ, लोकांना जाता आलं पाहिजे. यासाठी आता भविष्याच्या दृष्टीने प्रयत्न होणं गरजेचं आहे. आतापर्यंत प्रयत्नच झालेले आहेत तेवढेच रस्ते. महानगरपालिकेला पंधरा वर्ष झाली पण रस्ते तेवढेच, पू- पूर्वेचा पण रस्ता तेवढाच, पश्चिमेचा रस्ता पण तेवढाच. विजन नावाची कुठलीच गोष्ट महानगरपालिकेकडे अ, दिसली नाही. अ, आता आपण रेल्वे स्टेशन परिसरातले वेगवेगळे मुद्दे उचलून धरलेत. मी आत्ता स्कायवॉक आहे विरार वेस्टचा, जो स्कायवॉक बिन उपयोगाचा स्कायवॉक ज्याचा काहीच फायदा नाही तिकडे आहे. आणि आता आपण स्कायवॉकवर वरती जातोय. हा व्हिडिओ तुम्ही जास्तीत जास्त पूर्ण बघा, कमेंट करा आणि जास्तीत जास्त व्हायरल करा. याचं कारण असं आहे, अक्षय पवारांनी म्हटलं मयुरेश साहेब you are doing great, उडून टाका तो स्कायवॉक राहुल शेलार. आता बघ, हा एक माणूस आता दिसतोय, एक माणूस तिकडून चालत आला. हा विरार वेस्टचा स्कायवॉक एप्रिल दोन हजार दहामध्ये चालू झालेला. त्यावेळेला आपण सांगितलेलं की हा स्कायवॉक करू नका, या स्कायवॉकची कोणती गरज नाही आहे. पण एम एम आर डी एने हा स्कायवॉक बनवला आणि अख्ख्या विरारची मागणी आहे की हा स्कायवॉक तोडून टाकला पाहिजे. आता जर तुम्ही बघितलं की हा इकडे भिकाऱ्यांनी घर बनवलेलं आहे. आणि आत्ता मला रिक्षावाले असं सांगत होते की काही महिन्यांपूर्वी किंवा काही दिवसांपूर्वी हे बघा भिकाऱ्यांनी घर बनवलंय. दिव्यांग असतील, गरीब असतील, बेसहारा असतील, पण त्यांची राहण्याची ही जागा नाही. आत्ता मला रिक्षावाले असे म्हणत होते की, आणि अजून एक गोष्ट, हा स्कायवॉक विरार रेल्वे स्टेशनपासून पेट्रोल पंपापर्यंत जातो. रेल्वे स्टेशनमध्ये याच्या या स्कायवॉकच्या पायऱ्या तोडल्यात. रेल्वे स्टेशनमध्ये रेल्वे स्टेशनचं नूतनीकरणाचं काम चालू आहे, तिकडे स्कायवॉकच्या पायऱ्या तोडल्यात. हा जो स्कायवॉक आहे विरार वेस्टला स्टेशनपासून पेट्रोल पंपापर्यंत, तर या स्कायवॉकच्या पायऱ्या रेल्वे स्टेशनमध्ये, या स्कायवॉकच्या पायऱ्या रेल्वे स्टेशनच्या हद्दीमध्ये काढून टाकल्या आहेत. या स्कायवॉकच्या पायऱ्या रेल्वे स्टेशन.
मध्ये मध्ये फोन येतात त्याच्यामुळे डिस्टर्बन्स येतोय. मी परत सांगतो, हा स्कायवॉक एप्रिल दोन हजार दहामध्ये चालू झाला. या स्कायवॉकच्या पायऱ्या रेल्वे स्टेशन रेल्वे स्टेशनचं जे काम चालू आहे त्याच्यामुळे रेल्वे स्टेशनच्या हद्दीमध्ये स्कायवॉकच्या पायऱ्या काढून टाकल्या आहेत, त्यामुळे स्कायवॉक इकडे बंद झालेला आहे. म्हणजे इकडे इथे कोणी पुढे जाऊच शकत नाही. हे पत्रे लावलेत म्हणजे आता फक्त यूज आता यू हे पत्रे लावलेत, त्यामुळे स्कायवॉकवर असंही कोणी जात नव्हतं आणि आता तर रेल्वे स्टेशनकडे आपण स्कायवॉकवर जाऊ शकत नाही. आता फक्त या पायऱ्या आहेत ज्या इकडे उतरतात, वी हा या या ठिकाणी उतरतात आणि दुसऱ्या पायऱ्या उतरतात त्या डायरेक्ट पेट्रोल पंपापर्यंत. म्हणजे फक्त दोन पायऱ्या आहेत, एक पेट्रोल पंपावर पेट्रोल पंपावर उतरतात आणि दुसऱ्या इकडे आपल्या बस डेपोकडे जायला जो रोड आहे आपला तिकडे उतरतात विठ्ठल मंदिराच्या समोर. म्हणजे स्कायवॉकचा तसा कोणताही उपयोग नाही आहे. क्वचित लोक, क्वचित तुरळक लोक हे असे चालत येतात, तुरळक क्वचित तुरळक लोक आहेत जे स्कायवॉकचा वापर करतात. तर हा स्कायवॉक काढून टाकला पाहिजे. इकडे जे बेसहारा लोक आहेत ते लोक राहतात हे बघितलं आपण. याच्या आधी दिगंबर घागे यांनी म्हटलं तुमच्यासारखा कार्यकर्ता विरारला लाभणं म्हणजे आमचं मोठं नशीब आहे. धन्यवाद दिगंबरजी. हे बघा आता हे गरीब लोक आहेत, बेसहारा लोक आहेत. मधल्या काळामध्ये मधल्या काळामध्ये आर पी एफने आणि महानगरपालिकेने मिळून इथल्या भिकाऱ्यांवर कारवाई केली होती. पण जवळपास त्यावेळेला माझ्या माहितीप्रमाणे अठरा लाख रुपये या सॉरी अठरा करोड रुपये या स्कायवॉकवर खर्च केलेला. त्याच्यामध्ये खरं चांगलं हॉस्पिटल उभं राहिलं असतं, पण दूरदृष्टीचा अभाव. आता स्कायवॉकला लोक बॅनर लावतात, स्कायवॉक जवळ होर्डिंग उभे राहिले. हा स्कायवॉक आता बिनउपयोगी, आधी पण उपयोगाचा नव्हता, आता तर पूर्णपणे बिनउपयोगाचा आहे. याचं कारण असं आहे, कारण रेल्वे स्टेशनमधल्या पायऱ्या काढून टाकल्यात, म्हणजे रेल्वे स्टेशनला जायला एंट्रीच नाही. पत्रे लावलेत बघा, हे पत्रे लावलेले आहेत, हे पत्रे लावलेत म्हणजे रेल्वे स्टेशनला तुम्ही जाऊ शकत नाही, असंही कोणी जात नव्हतं. आणि आता आता मागच्या वेळेला एक वेडा इकडे या स्कायवॉकच्या पिलरवर या इकडे चढला होता आणि त्याचा व्हिडिओ पण आपल्या यूट्यूब चॅनलवर आहे. चढला होता आणि मग फायर ब्रिगेडला आपण मी बोलवलेलं स्वतः आणि त्या वेड्याला त्याच्यातून बाहेर काढलं होतं. मानसिक रुग्ण होता कदाचित तो. त्यामुळे हा स्कायवॉक कुठल्याच कामाचा नाही. बघा रेल्वे स्टेशनकडे जायचा मार्ग स्कायवॉकवरचा बंद आहे, कारण रेल्वे स्टेशनच्या हद्दीतले पूर्णच्या पूर्ण भाग स्कायवॉकचा काढून टाकलेला आहे, कारण रेल्वे स्टेशनचं काम चालू आहे. आता जर आता जर आपण बघितलं तर फक्त इकडे पुष्पानगर बस बस स्थानकाकडे जाण्यासाठी पायऱ्या आहेत, त्याच्यावरही कोणी जातात. ही कॉलेजची मुलं ही फार फार तर यूज करतात. म्हणजे फक्त दोन पायऱ्या आहेत, एक पेट्रोल पंपापर्यंत आणि इकडे हा. तर हे हा स्कायवॉक काढून, भंगारात काढून किंवा याचा लिलाव करून जे काय करायचं ते करून या स्कायवॉक हा रोड स्टेशनपासून पेट्रोल पंपापर्यंतचा रोड हा रुंद केला पाहिजे. मला इथले रिक्षाचालक आता सांगत होते, महानगरपालिकेचे पैसे नाही, ते एम एम आर डीचे पैसे आहेत, मुंबई महानगर प्रदेश विकास प्राधिकरण. मला आता रिक्षावाले बोलत होते की काही दिवसांपूर्वी इथे रात्री कोण जे जात होतं त्यांना अडवून त्यांच्याकडून पैसेसुद्धा काढून घेतले होते. कारण तुम्हाला माहिती आहे की अशा निर्जन ठिकाणी चरसी, गर्दुल्ले, तृतीयपंथीय हे लोक आसरा घेतात. आणि रिक्षावाले सांगत होते, हे कन्फर्म मी करत नाही, पण रिक्षा चालक सांगत होते की अशा घटना पण स्कायवॉकवर घडलेल्या आहेत. त्यामुळे हा स्कायवॉक जर कामाचाच नाही आहे तर तो काढला पाहिजे. योगेंद्र उपाध्यायाने म्हटलं ये स्कायवॉक जनता का कोई फायदा नाही, कोई मतलब नाही. दिगंबर घाग याने म्हटलं हा स्कायवॉक तुटलाच पाहिजे. तुम्ही सगळ्यांनी कमेंट करा आणि कमेंट करून हा बि निरुपयोगी स्कायवॉक, हा बिनकामाचा स्कायवॉक हा तोडून आपला स्टेशनचा रोड भविष्याच्या दृष्टिकोनातून रुंद झाला पाहिजे. पार्किंग पार्किंगसाठी जागा व्यवस्थित अधिकृत मिळाली पाहिजे, पथविक्रेत्यांना अधिकृत जागा मिळाली पाहिजे, शिस्त असली पाहिजे, अनुशासन असलं पाहिजे. जिनेश मोदी यांनी म्हटलंय जय श्रीराम, स्कायवॉक तोड डालो, रोड थोडा बडा हो जाएगा. तर तुम्ही सगळ्यांनी एकमुखाने मागणी करा की हा स्कायवॉक तुटलाच पाहिजे. हे बघा, हे रिक्षावाले सगळे इकडे आहेत, सहा असले रिक्षावाले. हा स्कायवॉक तुटला पाहिजे, यासाठी आपण सगळ्यांनी मिळून प्रयत्न करू. हा व्हिडिओ जास्तीत जास्त व्हायरल करा. हा व्हिडिओ जास्तीत जास्त व्हायरल करा आणि कमेंट करा तुमच्या. मयुरेश वाघ तुमच्या सेवेसाठी, विरारकरांच्या सेवेसाठी सज्ज आहे, तत्पर आहे, समर्पित आहे, समर्पित आहे. धन्यवाद. जय.